shrirampur तालुक्यातील बेलापूर पडेगाव रोडवर पाहुणेनगर येथील मागील आठवड्यात लावण्यात आलेली बातमीमुळे परिसरामध्ये व जिल्ह्यामध्ये पाहुणेनगर येथील राहणाऱ्या नागरिकांचे तसेच विशेष करून महिलांची बदनामी केली असून या परिसरात अवैध व्यवसाय बरोबर वेश्या व्यवसाय देखील चालत आहे अशी खोटी बातमी प्रसारित करून सर्वत्र बद बदनामी केल्यामुळे त्रस्त नागरिकांनी बेलापूर येथील पोलीस स्टेशन गाठत ज्या पत्रकारांनी शहानिशा न करता ही बातमी परिसरातील दैनिक पेपरमध्ये प्रसारित केली त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा याकरता मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर खोटी बातमी लावल्यानेच बेलापूर पाहुणेनगरच्या नागरिकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. गावात वेश्या व्यवसाय चालू असून अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढल्याची ही बातमी पडल्याने पाहुणेनगरमधील येणाऱ्या काळात तरुण पिढीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असे देखील बेलापूर येथील पाहुणेनगरच्या महिलांनी अशी तीव्र प्रतिक्रिया प्रतिनिधींना दिली.
मधून बोलते मी. पाहुणेनगरची अशी खोटी बातमी टाकलेली आहे. जो कोणी टाकली असेल तो समोर आला पाहिजे आणि आमच्या पाहुणेनगरला न्याय भेटला पाहिजे. का आमच्या महिला आणि लहान मुली किंवा मोठ्या काही सुनबाळा असतात घरी, तर सगळ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन या नजरा त्यांच्यावाल्या वाईट झालेल्या आहे. सगळे आम्हाला गावात जरी गेलं तरी पण गावातले लोक पण वाईट नजरेने बघते. आमची पोलीस स्टेशनला आम्ही आज आलेलो आहे. आमची दखल घेतली पाहिजे. आमची जर दखल नाही घेतली तर आम्ही डायरेक्ट डी एस पी ऑफिसला आम्ही नगरला जाऊ शकतो. एवढा.
सदर बातमी ही कोणत्या आधारावर लावली याची माहिती तसेच संबंधित पत्रकार व पेपरवर गुन्हे दाखल करून त्यांची चौकशी व्हावी अशी आशाचे निवेदन पाहुणेनगरच्या महिलांनी व पुरुषांनी पुढाकार घेत बेलापूर पोलीस स्टेशन येथील लेखी स्वरूपात तक्रार दिली. लवकरात लवकर याचा तपास करून गुन्हे दाखल करावे, अन्यथा तीव्र आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. तिरंगा न्यूजसाठी अस्लम सय्यद, बेलापूर.